आहेत रमाकांत बने यांच्याकडूनच जाणून घेऊयात. काय सांगाल सर, आज तुम्ही मोठ्या संख्येने गिरणी कामगारांना या ठिकाणी घेऊन उपस्थित झालेला आहे, नेमकं काय मागण्या घेऊन तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात?
कारण आता जो आपला एक महाराष्ट्राच्या संस्कृतीचा सगळ्यात मोठा सण म्हटलं तरी हरकत नाही दिवाळी, जो खूप दिवस पंधरा वीस दिवस साजरा केला जातो आणि त्या दिवाळी गिरणी कामगारांनी खऱ्या अर्थाने साजरी करायची की नाही सरकारने ठरवायचं होतं की गिरणी कामगाराला कशा पद्धतीने जी काही नऊ जुलैला आश्वासनं दिली त्याची पूर्तता खरं तर पंधरा दिवसात हे शासन करणार होतं, परंतु आज शंभर दिवस होऊन सुद्धा सरकारने कोणत्याही पद्धतीने त्या बाबतीत हालचाल केली नाही आणि त्यामुळे गिरणी कामगारांची खऱ्या अर्थाने आम्ही काळी दिवाळी इथे साजरी करणार होतो, परंतु पोलीस प्रशासनाने त्या काही गोष्टींवर काय काही शब्दांवर बंधन घातल्यामुळे आज आपण दिवाळी दीपोत्सव इथे साजरा केलेला आहे. गिरणी कामगारांची व्यथा सरकारपर्यंत पोहोचवण्याचं एक काम केलेलं आहे आणि त्याचबरोबर आपण इथे एक प्रतिकात्मक झोपडी बांधून गिरणी कामगारांच्या दिवाळीच्या माध्यमातून प्रतिकात्मक झोपडी बांधून सरकारला एक इशारा दिलेला आहे की आजही आम्ही प्रतिकात्मक झोपडी बांधलेली आहे, परंतु जर सरकारने येणाऱ्या काळात म्हणजे वीस नोव्हेंबर पर्यंत आम्ही जे काही मागण्या केलेल्या आहेत, जे काही त्यांच्याकडे आमंत्रण दिलेलं आहे त्यांना सत्तावीस तारखेला आझाद मैदानावर भेटण्याचं, त्या कोणत्याही मागण्यांबद्दल जर त्यांनी योग्य ती भूमिका घेतली नाही तर निश्चितपणाने वीस तारखेनंतर आम्ही आमची भूमिका जाहीर करू आणि कदाचित ह्या मग झोपड्या असतील अशा मुंबईत ठिकठिकाणी गिरणी कामगारांच्या झोपड्या आपल्याला उभ्या राहायला दिसतील, मग रास्ता रोको असेल, रेल रोको असेल किंवा आम्ही सांगितल्याप्रमाणे आमच्या ज्या गिरण्यांच्या चिमण्या आहेत त्याच्यावर चढूनही आंदोलन केलं जाईल किंवा आझाद मैदानावरून माघारी न जाण्याची भूमिका घेऊन आंदोलन केलं जाईल. काय करायचं हे नक्कीच आम्ही गनिमी काव्याने आता ठरवू की नेमकं पुढची आमच्या भूमिका काय असतील, परंतु प्रशासनानं, शासनानं असेल, मंत्रिमंडळ असेल किंवा माननीय मुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस साहेबांनी एक गोष्ट मात्र निश्चित मनाशी आता घालून गाठ बांधावी की सत्तावीस तारखेला गिरणी कामगार आपल्या भेटीला येतोय, आपण भेट देऊन गिरणी कामगारांचा संताप असेल, गिरणी कामगारांचे प्रश्न असतील हे मिटवायचे की नक्कीच ते पुढे आणखीन वाढवायचे. कारण एक गोष्ट मात्र निश्चितपणाने आम्ही ज्या मातीत राहतो त्या मातीचा इतिहास आहे, आमच्याच वाटेवर येऊन आमची वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आमच्या वाटेवर परतत नाही. हा या मराठी मातीचा इतिहास आहे, हे त्यांनी विसरू नये, कारण ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे दिलेली जी काय आश्वासन आहेत, गिरणी कामगारांचा जो काही संघर्ष आहे आपण बघितलं असेल, या ताईंची जी व्यथा मगाशी आपण मांडली की कशा पद्धतीने लोक रस्त्यावर राहत आहेत आणि तरी तुम्ही म्हणत असाल की गिरणी कामगारांसाठी आम्ही करू, गिरणी कामगारांसाठी करू. आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र_फडणवीस साहेब यांना माझी एक नक्कीच एक सवाल आहे किंवा एक आव्हान आहे की तुम्ही ज्या पद्धतीने गिरणी कामगारांसाठी आम्ही केलं केलं म्हणता, तर गेली अकरा वर्षापैकी किमान आठ ते नऊ वर्ष तुम्ही सत्तेत आहेत किंवा सत्तेत केंद्रस्थानी राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये एक वीट जरी गेली चौदा वर्षात आपण रचली असाल तर नक्कीच ती गिरणी कामगारांना फोटो काढून किंवा तो पेपरला जाहीर करा की आपण नेमकं गिरणी कामगारांसाठी केलं ते. कारण देवेंद्र_फडणवीस यांच्या काळात कोणत्याही पद्धतीनं गिरणी कामगारांसाठी एकही नव्याने वीट रचली गेली नाही, हे अंतिम सत्य आहे, ते सगळ्यांनी स्वीकारलं पाहिजे. चुका झाल्या असतील आम्ही म्हणतो, परंतु त्या चुकांचा आता प्रायश्चित्त करून गिरणी कामगारांना जी नऊ जुलैला तुम्ही आश्वासनं दिले ती निश्चितपणानं पूर्ण केली पाहिजेत. आणि त्यासाठी आपण इथे एक इशारा देण्यासाठी, खरं तर इशारे खूप देऊन होतात, परंतु हा इशारा नक्कीच सरकारलाही आम्ही सांगतो तुम्ही हलक्यात घेऊ नका, कारण गिरणी कामगार आता हलका राहिलेला नाही. गिरणी कामगार एकत्र येतोय, संघटित होतोय आणि नक्कीच तुमच्या भेटीसाठी तो सत्तावीस जुलैला आझाद मैदानावर येतोय.
गेल्या काही महिन्यांपूर्वी ते आझाद मैदानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन गिरणी कामगारांचं झालं होतं. त्यानंतर आश्वासने दिलेत, अनेक पक्षाचे नेते मंडळी स्टेजवर येऊन गेले आणि अनेक आश्वासनं तुम्हाला दिली गेलेली आहेत, ती अजूनही पूर्ण झालेली नाही आहे किंवा होत नाही आहे.
जे सह्यांचं मस्टर आहे, सह्यांचं रजिस्टर बुक.
त्यामागचं काय नक्की कारण वाटतंय?
मोर्चा घेतला होता, चौदा संघटना एकत्रित करून संयुक्तलढा समितीच्या माध्यमातून युवा काही लोक असतील किंवा ज्येष्ठ नेते या सर्वांना एकत्रित करून कामगार वारस सगळे एकत्रित येते हा भव्य मोर्चा झाला होता. नक्कीच सरकारच्या पायाखालची वाळू त्या दिवशी सरकली होती असं म्हणायला हरकत नाही. आणि त्या पार्श्वभूमीवर उद्योगमंत्री माननीय उदय सामंत साहेब आणि प्रसाद लाड साहेब हे आमच्या भेटीसाठी आले होते आणि निश्चितपणानं तुमची जी काय मागणी आहेत त्या पूर्ण करण्याचा शब्द उदय सामंत साहेबांनी त्या छातीवर हात ठेवून आम्हाला शब्द दिला होता की तुमच्या मागण्या आम्ही पूर्ण करू. परंतु त्यानंतर एकनाथराव शिंदे साहेबांबरोबर दहा जुलैला त्या संदर्भात बैठक झाली, त्यांनी आश्वासनं मान्य केली, लवकरात लवकर ते आम्ही सगळं मान्य करू असं त्यांनीही सांगितलं होतं. परंतु या पार्श्वभूमीवर जर आपण सर्व पाहिलं की या गोष्टी घडत का नाही, ते एक सवाल एक प्रश्न उपस्थित इथे होतो की शेलू किंवा वांगणी इकडे जी काय सरकारला संख्या पाहिजे ती जमत नाही तोपर्यंत आमचा जी आर थांबवलाय का, हा निश्चितपणाने एक प्रश्न उपस्थित होतो. कारण द्यायची तर इच्छा आहे, मग थांबतंय का? कारण शेलू वांगणीची जी घरं आहेत ती त्यांचा आकडा तिथे पूर्ण होत नाही, जोपर्यंत त्या घराचा आकडा त्यांना पाहिजे ती घर लोक तेवढी तिकडे जात नाही तोपर्यंत यांचा जी आर काढायचा नाही नवीन मुंबईतला. हे हे असं धोरण कुठेतरी सरकारने अवलंबलेलं आहे आणि त्यामुळे उदय सामंत साहेब असतील, प्रसाद लाड यांच्याही भेटीला आम्ही जाणार आहोत. आणि नऊ तारखेला खास करून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांच्या भेटीला आम्ही शेवटचं चाललोय. बस एक तुम्ही दिलेले शब्द होता, तुम्ही एक सर्वसामान्यापासून मुख्यमंत्री पदापर्यंत गेलेला एक व्यक्ती आहे, त्यामुळे तुम्हाला त्या भावना माहिती आहेत, त्यामुळे शेवटची भेट आम्ही घेतोय. अन्यथा आम्ही चौदा संघटना, आम्ही सत्तावीस तारखेचा कार्यक्रम तर जाहीर केलाच आहे, परंतु ते एक संघटनात्मक झाला तो इथं ठरलेला आहे. नक्कीच चौदा संघटना मिळून या सर्व गोष्टींवर आम्ही एक निर्णय घेऊ आणि येणाऱ्या काळात GirniKamgar काय होता हे सरकारला नक्की पाहायला भेटेल. सरकारला आठवेल की एकोणीसशे ब्याऐंशी काळचा GirniKamgar ज्या पद्धतीने लढला होता त्या पद्धतीने GirniKamgar वारस आता लढायला तयार आहे.
हॅलो, सगळ्यांचं रजिस्टर ज्यांच्याकडे असेल त्यांनी हात वर करावा.
जेव्हा जेव्हा संघटना असे मोर्चे काढतात त्यावेळेस प्रत्येक गिरणी कामगारांचा वारस असो, GirniKamgar असो, हा आपल्याला पाठिंबा देण्यासाठी आपल्या बरोबर सतत नेहमीच उभा असतो.
रजिस्टर मिळाला असेल तर हात वर करा. ओके ओके, मिळालं मिळालं.
काय परिस्थिती आहे गिरणी कामगारांची एकूणच, कशा पद्धतीने जीवन जगतात, कधी आढावा आपण घेतलेला आहे का या सगळ्या गोष्टींचा?
गिरणी कामगारांची जर आपण एकंदरीत परिस्थिती, आता प्रत्येकाची वैयक्तिक पाहिली तर नक्कीच निराळी, परंतु जे एकंदरीत आढावा आपण घेतो त्यावेळी नक्कीच गिरणी कामगारांची, बहुतांश गिरणी कामगारांची परिस्थिती वाईट आहे असं म्हणणार आहे. म्हणजे वाईट आहे म्हणून तुम्ही आमचा अधिकार घेऊ शकता का? आमचा अधिकार आहे तो आम्हाला पाहिजे. आमची परिस्थिती कशी आहे याच्यावर आमचा अधिकार ठरत नाही. आमचा मुंबईतला अधिकार आहे, आमची परिस्थिती कशी असून दे आमचा अधिकार आहे तो आम्हाला मिळाला पाहिजे, या भूमिकेत आम्ही ठाम आहे. त्यामुळे आमची परिस्थिती कशी आहे तर आमचे काय वातावरण आहे आमच्यामध्ये ह्याची कुठेही त्या गोष्टीला आम्हाला घर देण्यामागे आणि आमच्या परिस्थितीचा कुठेही जवळजवळपास संबंध येत नाही. त्यामुळे आमचा जो अधिकार आहे मुंबईतला तो शासनाने लवकरात लवकर द्यावा. फक्त उंटावरून शेळ्या हाकवण्याचं काम जे काय हे सरकार करते, माननीय कदाचित हा शब्द चुकीचा ठरेल, परंतु एकनाथराव शिंदे साहेबांना वारंवार ते घोषणा करतात. ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून आले तेव्हा एन टी सी मिलच्या जागांवर विशेष धोरणात्मक निर्णय आम्ही घेऊ घोषणा केली, त्याचं काही नाही. त्यानंतरही वारंवार एक लाख घरं देतो, दोन लाख घरं देतो, आताही परवा आम्हाला आश्वासन दिलं. म्हणजे या मंत्रिमंडळामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांना फक्त घोषणा करण्यापुरतं ठेवलंय का, हा प्रश्न नक्की आता विचारला गेला पाहिजे की फक्त ते घोषणा करतात, निर्णय कोणताही घेत नाही. त्यामुळे घोषणा करणारा एक उपमुख्यमंत्री म्हणून तुम्हाला तिथे बसवलंय का, हाही एक प्रश्न कुठेतरी उपस्थित होतो. त्यामुळे एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील आणि खास करून देवेंद्र_फडणवीस साहेब असतील, यांना एकच विनंती आहे की गिरणी कामगारांचा प्रश्न लवकरात लवकर मिटवा, अन्यथा आपण बघताय की प्रत्येक आंदोलनात हळूहळू संख्या वाढत चालली. ही संख्या एक ना एक दिवस तुम्हाला नक्कीच झुकवल्याशिवाय राहणार नाही. पाठची जी आंदोलनं झालीत, मराठा आंदोलन असेल, आता शेतकरी आंदोलन असेल, या धर्तीवर नक्कीच एक ना एक दिवस गिरणी कामगारही आपलं आंदोलन उभं करेल, एवढं मात्र निश्चित.
आपण पोस्ट कार्ड सुद्धा या ठिकाणी अ, दाखवलेला आहे. पोस्ट कार्ड मधून तुम्हाला सरकारला नक्की काय सांगायचं आहे?
पोस्ट कार्ड आपण यासाठी सरकारला देतोय किंवा उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना आपण पोस्ट कार्डच्या माध्यमातून गिरणी कामगाराची जी व्यथा आहे ती आपण गिरणी कामगाराला सांगतोय की तुम्ही त्या पोस्ट कार्डवर लिहा आणि त्या मुख्यमंत्र्यांपर्यंत, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत जाऊन दे की खऱ्या अर्थाने गिरणी कामगार काय जीवन जगतोय, गिरणी कामगाराच्या नेमक्या व्यथा काय आहेत, गिरणी कामगाराचं आज वय काय झालंय, अशा पद्धतीचं जे काही एक गिरणी कामगाराच्या भावना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोचाव्यात. आणि कुठेतरी आपण सरकारला देव मायबाप म्हणतो, देव म्हणतो, त्यामुळे त्या देवाला किंवा त्या दगडाला कुठेतरी पाझर फुटेल अशी एक छोटीशी अपेक्षा ठेवून आम्ही तो एक उपक्रम चालू केलेला आहे. जर नक्कीच जो सजीव आहे त्याला कुठेतरी पाझर फुटेल तर खरोखर आपण दगडाचाच देव म्हटला तर त्या दगडावर डोकं जरी आपटलं, रक्त जरी आपल्या कपाळातून आलं तरी त्याला पाझर फुटणार नाही. त्यामुळे ते दगड आहे, ते देव दगडाचा आहे की खरोखर मानवी रूपात खरोखर सगळ्यांच्या ज्या समस्या त्या समजणार आहे ते त्यांनी ठरवायचं आहे.
नक्कीच दादा, एक.